नवरात्र म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? रंगीबिरंगी कपडे, दांडिया, गरबा आणि दुर्गा पूजेचा माहोल. पण एक असा आपल्या महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा उत्सव आहे, एक अशी प्रथा आहे जी फारशा लोकांना माहिती नाही आणि आज आपण ती प्रथा बघणार आहोत आणि ती प्रथा म्हणजे महाराष्ट्रातल्या संस्कृतीतला भोंडला. चला बघूयात हा भोंडला नक्की कसा साजरा करतो, किती गंमत जम्मत असते आणि नवरात्र उत्सवात भोंडल्याचं महत्व काय. हॅलो, हाय, सगळ्या काय गोड दिसतायत. तर आज आपण आलो आहोत नीता ताईंकडे, जिथे आपण भोंडला साजरा करणार आहोत.
नमस्कार. नाही, आपण भोंडला खेळणार आहोत.
भोंडला खेळणार आहोत.
<laughs> येस.
ही खरी मज्जा भोंडल्याची.
आणि सगळ्या नटून खटून छान सजल्या आहेत आणि आज आपण हत्तीच्या पूजेसाठी इथे सगळे एकत्रित झालेलो आहोत. तेजस्विनी, याला हादगा पण म्हणतात आणि भुलाबाई पण म्हणतात.
तुम्हाला माहिती नीताताई आणि मी सगळ्यांना, आज मला इतकं छान वाटतंय कारण भोंडला ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, पण फार काही लोकांना म्हणजे हल्लीच्या पिढीतल्या मुलींना वगैरे माहिती जरी असलं तरी ते खेळत नाही किंवा होत नाही करून त्या गोष्टी, त्यामुळे माहिती एवढी नाहीये. तर खूप ते उत्सुकता असते की भोंडला, मला लहानपणापासून भोंडला फार आवडतो, म्हणजे असं अरे लहानपणी शाळेतनं पण बोलवायचं ना खेळायला भोंडला.
हो हो.
सो आज खऱ्या अर्थाने मला आनंद झाला की लहानपणीची आठवण त्या म्हणते ना जागी झाली आहे.
<laughs>
आणि मला वाटतं आपल्या आजच्या या भोंडल्यामुळे जे आपले प्रेक्षक आहेत त्यांनाही आठवण येईल की अरे लहानपणी त्या कशा स्त्रिया खेळायच्या आणि आपल्या मुलींसाठी पुढच्या वर्षी त्या भोंडला ठेवू शकतील.
बरोबर. कारण गिरगावामध्ये मराठी माणूस आत्ताही हाडामासाचा मराठी माणूस असल्यामुळे भोंडला हा जागोजागी खेळला पण जातो तेजस्विनी.
हो, आपण गिरगावमध्ये, मी सांगायचं, हो गिरगावात आहोत आणि तुम्ही म्हणाल तसं मराठी माणूस, हाडामासाचा मराठी माणूस जागोजागी आहे आणि आपली मराठी संस्कृती आजही जपतो आहे.
आणि सध्या आपण गिरगावात आहोत. <laughs> हो
आजही असे काही सणवार उत्सव तुम्ही करताय, ह्यासाठी खूप कौतुक तुम्हा सगळ्यांचं.
ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की हे आपले सण, आपले उत्सव आपण पुढे घेऊन गेलो पाहिजे आणि आत्ताच्या नवीन पिढीला हे दाखवून दिलं पाहिजे, तरच त्या पुढे हे चालू ठेवतील.
हा, येस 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 येस, मग आपण सुरू करूयात.
येस.
चला आता खेळूया.
चला तर मग आपण सगळे हातात हात धरून फेर पण धरूया आणि हत्तीभोवती आपण कुणीही जी स्टेप करेल त्याला फॉलो करायची आणि मस्तपैकी एन्जॉय करायची.
ओ ओ ओके, हा,
येस. तिथून चल.
वा.
ऐलमा पैलमा गणेश देवा, पैलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे, करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडून दे, करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी.
चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू, पाचा लिंबांचा पाचोळा, माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी, देवाराच्या चौकटी उठा बसा लात बुक्की.
हो, मस्त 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 मस्त.
आता आपली दोन गाणी म्हणून झाली आहेत, तर त्यातली दोन फुलं आपण वरती ठेवूया.
अच्छा, पण का?
अशी पद्धत आहे की भोंडल्याची गाणी बरीच आहेत, तर आपल्याला किंवा ज्यांना जेवढी गाणी म्हणायची आहेत ना तेवढे ठिपके हत्तीच्या समोर मांडतात आणि जशी गाणी होतील तशी तशी एक एक ठिपका पुसत जातात.
हा. ओ
तर आज आपण रांगोळीच्या ऐवजी फुलं घेतली आहेत, मग आता जशी गाणी होतील तसं एक एक फुल आपण हत्तीच्या पायापाशी ठेवत जाऊ.
ओ, किती मस्त. वा, म्हणजे 1 2 3 4 5 अजून मागे
अजून पाच बाकी आहे हो. पण आता शिवाजी म्हणजे आपल्याला विसरून चालणारच नाही, त्यामुळे त्यांच्या आठवणीत मला वाटतं आपण आधी त्यांचं एक गाणं घेऊयात.
चालणार नाही, बरोबर. हो हो, म्हणजे महाराष्ट्रात आपण आहोत आणि आपण मराठी संस्कृती म्हणतोय, तर शिवाजी महाराजांबद्दलचं जे काही गाणं असेल तुम्ही म्हणताय ते तर आपण म्हणायलाच हवं किंवा करायलाच हवं. पदर खोचून घ्या आणि चला.
किल्ल्यामध्ये सात विहिरी,
त्यामध्ये सात विहिरी,
सात विहिरी सात कमळे,
सात विहिरी सात कमळे,
एक एक कमळ तोडले,
एक एक कमळ तोडले,
भवानी मातेला अर्पण केले,
भवानी मातेला अर्पण केले,
भवानी माता प्रसन्न झाली.
भवानी माता प्रसन्न झाली. वा, झाली. भोंडल्याचं काय वैशिष्ट्य आहे?
भोंडल्याचं वैशिष्ट्य असं आहे की कुमारिकेपासून, लहान मुलींपासून वृद्धापर्यंत हा भोंडला खेळला जातो आणि मध्येच गौराईच्या पण गाणी गायली जातात. त्याच्यात सासू सुनांचं सुद्धा गाणं आहे, तर ते आपण सादरीकरण करूया. चला.
अरे वा, चला.
पूर्वी मनातल्या गोष्टी पूर्वीच्या बायका पटकन बोलून दाखवत नव्हत्या, तर हा मग ते असं खेळावाटे मिश्किलपणामध्ये हे त्यांच्या मनातले भाव ते 10 जणांमध्ये समोर म्हणजे ते बोलू शकत होते. तर खेळाखेळामध्ये हा सगळा खेळ ते मांडत होते आणि ह्या सासवा सुनांचा एक छान असा संवाद आणि ह्या नातेसंबंधांना बहरणारा एक कार्यक्रम त्याच्यामध्ये ते मिसळून जातात आणि आपण त्याला एक वेगळ्या प्रकारची रंगत देऊया.
ये.
हे बघ, हे वर्डिंग सेम असणार. आता कारल्याचा वेल लावला, मग सासू म्हणणार कारल्याला फुल येऊ दे ग, मग कारल्याला कारलं लागू दे ग, मग कारल्याची भाजी कर ग, मग कारल्याची भाजी खा ग, मग काय वा. सासू चालेल,
कारल्याला कारलं येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं आलं हो सासूबाई, आलं आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
हो सासूबाई, आणली घातली वेणी,
फणी गेली राणी माहेरा माहेरा.
ओ
झालं.
हो. ये.
आपण छान कारलं बनवलं.
हो.
आपल्याकडे रेडीमेड कृष्ण आहे, तर आपण कृष्णाचं गाणं घेऊया.
रेडीमेड.
रेडीमेड कृष्ण आहे. कृष्ण घाली तो लोळण,
घाली तो लोळण,
यशोदा आली ती धावून,
यशोदा आली.
काय रे मागतोयस बाळा, तुझला देते मी आणून.
काय रे मागतोयस बाळा, तुझला देते मी आणून.
कृष्ण घाली तो लोळण,
घाली तो लोळण,
यशोदा आली ती धावून,
यशोदा आली ती धावून.
अजून बरेच लाड आहेत, काय काय करायचे ते सांग.
आता दोन गाणी उरली आहेत.
नणंद भाऊजांवर घ्यायचं आहे का?
ओ ताई, चला लवकर कंबर खसूया, पदर खसूया, वाकूया कंबर आणि करूया
भोंडला.
अरडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं मूल ग, धारी मूल कोण ग, धारी मूल सासरा, सासऱ्यानी काय आणले ग, सासऱ्यानी आणले बांगड्या, झिपऱ्या कुत्र्याला सोडा ग बाई, सोडा ग बाई. परडी ग बाई परडी, परडी एवढं काय ग, परडी एवढं मूल ग, धारी मूल कोण ग, धारी मूल सासू, सासूनी काय आणलंय ग, सासूनी आणल्या बांगड्या, उघडा ग बाई, जिपऱ्या कुत्र्याला बांधा ग बाई, बांधा ग बाई. हा शेवटचं गाणं घ्यायचं आपल्याला. तर आता जसं नीताकडे भोंडला आहे, म्हणजे भोंडलाचं असं आहे की प्रत्येकीचा भोंडला असतो. म्हणजे आज माझा माझ्या घरी, तिच्या घरी, म्हणजे असा जसं गरबा आपण कॉमनली खेळतो तसा भोंडला नसतो. भोंडला हा प्रत्येकीचा असतो. प्रत्येकाच्या घरी तो इंडिव्हिज्युअली साजरा केला जातो. म्हणजे जी भोंडला साजरा करते, आज नीतांचा भोंडला आहे, सो ती हत्तीला जो नैवेद्य करणार त्याला भोंडल्यात खिरापत म्हणतात.
आणि ती खिरापत आपल्याला ओळखायची असते. आणि हे शेवटचं गाणं असतं हे भोंडल्याचं, की ज्याच्यामध्ये आपण खिरापत ओळखा हे गाण्या थ्रू आपण तिला सांगणार आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून ती खिरापत ओळखायची असते आणि त्याच्यानंतर तिने ती खिरापत सगळ्यांना वाटायची असते. ही भोंडल्याची शेवटची पद्धत आहे. आडबाई अडवणी, आडाच पाणी काढवणी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला. आडबाई अडवणी, आडाच पाणी काढवणी, आडात पडली कोय ग, खिरापतीला काय ग. ओळखा.
काय आहे खिरापतीला?
चकली.
शंकरपाळे. मला पण वाटतं शंकरपाळी. हा,
बरोबर असेल तर हो सांगायचं. हा.
कोणाला कोणाला वाटतंय काही?
शेंगदाणे.
हा, माहिती पण असेल का कोणाला?
शेंगदाणेच वाटते मला.
हा.
बरोबर.
वा वा वा.
मी ओळख, मी ओळख.
मी बघायचा प्रयत्न करते.
नाही नाही, चिटिंग,
नाही नाही, तरी पण दिसणार.
फुटाणेच वाटतात ते मला. शेंगदाणे, शेंगदाणे, शेंगदाणे. बघू. चालतात उपवास.
हो, उपासाला चालतं. हो, चालतं.
हा,
काजू, काजू तर नाही वाटत आहे.
ओळख.
नाही दिसत आहे. बाकरवडी आहे का? करंजी आहे करंजी. नाही?
खरा वेळ आहे.
असं काही नाही. लाडू.
आईंना पण घे.
लाडू आहे ना?
लाडू. वा. आईंना नाही ओळखलं.
वाजव.
काय बर्फी?
खूप जवळ आहेस तू.
हा?
खूप जवळ आहेस.
काजू कतली.
काजू कतली, बर्फी, पेढा.
नाही, बर्फी.
गोड गोड.
दुधीवडी असेल.
त्यांनी उघडलं.
चकली.
जवळ होती, जवळ
हो ना.
मिनलताई, तुम्ही अतिशय सुंदर गाणी अशी गायलीत आणि त्याच्यावर आपण भोंडला केला. मी एक बघितलं की त्या गाण्यांची जी रेंज होती ना, ती गाणी विविध प्रकारची होती. म्हणजे नात्यांची होती, सासू सून, नणंद जाव, मुलगी मुलगा, म्हणजे कृष्णाचं जे गाणं होतं तर त्याला एक स्पिरिच्युअल अँगल पण आला, देवाचा अँगल आला, पण ॲट the same time मुलगा आई, शिवाजी महाराजांचं. तर हे ह्याचं काही महत्व आहे का किंवा काय, त्याबद्दल तुम्हाला जे माहिती आहे ते थोडं सांगा ना.
बेसिकली मी पुण्याची आहे आणि पुण्यामध्ये पूर्वीपासून शाळांपासून भोंडला हा केलाच जातो. आता तरी त्या म्हणजे त्याच्याही अगोदर पूर्वी घराघरात म्हणजे पाहिजे की आपण एकत्र यायला हवं, गप्पा मारायला हव्यात, तर त्या ह्यानी ते येऊन खेळ धरायच्या, तेव्हा त्यांची लहान मुलं असायची आणि हे ॲक्च्युली मुलांचाच भोंडला कुमारिकांचाच सुरुवात झालेली आहे.
मी पुण्याची आणि मला आठवतं शाळेत असताना संध्याकाळी भोंडला खेळायला म्हणायचे वगैरे, तर
की म्हणजे आई आपल्या मुलीसाठी आणखीन चार जणींना, चार बायकांना घरी बोलावून तिचा तो भोंडला हे करते आणि ती पद्धत आई तिलाही शिकवते. पुढे जाऊन तिलाही संसारात पडायचं असतं, नणंद भावजांमध्ये वावरायचं असतं.
हां, म्हणजे तर एका प्रकारे ना नाती जपणं ते गाण्यांमध्ये दिसलं.
हो.
शिवाजी महाराजांच्या गाण्यात तर ती कथा दिसली, तलवार त्यांच्या हाती आली ती.
शिवाजी हो, म्हणजे भवानी मातेचं आपल्याला महत्त्वही त्या गाण्यातून कळलं, कारण शिवाजी महाराजांना विसरून आपल्याला चालणारच नाही आता.
हो, आणि कृष्णाची नटखटपणा जो कळला तो. तर भोंडल्यामागचा उद्देशच तो होता, की वारसानुवारसा जपत तुम्ही.
हो. अजून आणि आपल्याला बरीच गाणी घेतली नाही, नाहीतर अक्कड माती चिक्कण माती हे एक गाणं आहे की जे आपल्या मातीचं आहे, की आपण त्या मातीतून काय काय करू शकतो, हे एक गाणं आहे.
हां. अच्छा.
ते आपल्याला म्हणजे अशी बरीच गाणी आहेत की जे प्रत्येक गोष्टीचं महत्त्व सांगते. या गाण्यामध्ये माहिती सांगितली आहे.
हां.
एक श्रीकांता कमळकांता.
हां, माझं ते आवडतं गाणं आहे, ते थोडंसं म्हणाल का प्लीज, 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 प्लीज म्हणा ना आता.
हो, नक्कीच नक्कीच. श्रीकांता कमळकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं, वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंजा, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, होळी होळी म्हणून त्याने पाण्यात सोडले, श्रीकांता कमळकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं.
असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. कमळकांता असं कसं झालं, असं कसं माझ्या नशिबी आलं. मला काय माहिती लहानपणापासून हे गाणं फार आवडायचं.
तशी भोंडल्याची अजून भरपूर गाणी आहेत, पण आपण इथे वेळेअभावी किंवा वेळेचं बंधन असल्यामुळे खूप कमी गाणी सादर केलेली आहेत. पण तरीही दरवर्षी आपण काहीतरी नवीन नवीन गाणी आणि वेगवेगळे खेळाचे प्रकार सादर करू आणि अशाच सगळ्या नटून थटून दरवर्षी आपण भेटून ह्या वारशाला चालवू पुढे. आणि ह्याच्यासाठी तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर ती
साथ द्या तुमची.
साथ द्या, सोबत असू दे तुमची.
Thank you. मला खूपच आवडला. मी गुजराती आहे, पण मला पण भोंडला खूप आवडला, खूप.
मनापासून आभार मानते. त्या निमित्ताने आम्हाला तेजस्विनी ताईंना भेटता आलं. एवढ्या जवळनं कधीच भेटू शकलो नसतो, पण तुमच्या निमित्ताने आम्हाला भेटता आलं, त्यामुळे खूप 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 तुमचे धन्यवाद.
हो, नक्की नक्की. आणि मी त्यांचंही फार कौतुक करेन की एवढ्या मोठ्या छान सेलिब्रिटी आहेत, उच्च पदावरती आहेत, सगळ्या ठिकाणी वेळ काढून जातात, पण आम्हाला जराही असं जाणवलं नाही.
खूप मज्जा आली, खूप मज्जा आली.
असं वाटलं की आमचे नातेवाईक आहेत, आम्ही रोज बोलतात, ते माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे.
अरे काय बोलता तुम्ही? नाही आहे, सुंदर वाटलं मला.
आहे आहे ते आहे.
म्हणजे मला इथे आई, ताई, काकू तर आहेच.
हो हो. <laughs>
तरी नातेवाईक आहे.
काकू नका ना बोलू, वाटत नाही.
आणि असं काहीच नाही. मला एक सांगायला आवडेल, इथे प्रत्येक स्त्री कुठल्या ना कुठल्या म्हणजे समाजात कुठल्या ना कुठल्या एका याच्यावर आहे, काय म्हणतात, पोझिशनवर आहे.
खूप छान.
प्रत्येक स्त्री ही शिकते किंवा काम करते, घर सांभाळून, घरदार सांभाळून, मुलं सांभाळून, मुलांनाही इन्क्लूड करून इतका सुंदर पद्धतीची आपलं परंपरा पार पाडताय तुम्ही, यासाठी सगळ्यांचंच कौतुक, सगळ्यांचं कौतुक. Thank you so much.
आम्ही प्रेक्षक आहोत.
Shravani ही छान कलाकार आहे आणि ती परफॉर्म करते आणि खूप सुंदर पैठणीचा ड्रेस सुद्धा तू घालून आली. सो मग बघायलाच हवं.
नेहमी सुरुवात स्वतःपासून होते, तर आपण ही सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही सुद्धा आमच्या या प्रयत्नांना यश द्या आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशाच प्रकारे भोंडला साजरा करा. तर आपण आता पुढचा खाऊ याची तयारी करूया आणि मी इथे घोषित करते की आपण भोंडल्याचा कार्यक्रम पूर्ण केलेला आहे आणि छान आपण उत्साह साजरा केलेला आहे. दरवर्षी असाच आपण हा वारसा चालू ठेवूया. तेजस्वी.
वा, thank you, मस्त.
आता ज्यांच्या घरी हा भोंडला होस्ट झाला त्या म्हणजे नीता ताई, आणि मग होम मिनिस्टर आहे म्हटल्यावर मग प्राईम मिनिस्टर. सो चंदन दादा आले, त्यांनी आमचा भोंडला, त्यांना म्हटलं तुम्ही खूप काही मिस केलं पण बरोबर टाइमला आलाय, नाही तर तुम्ही बोर झाला असता. तर आज ते आले आणि मी पुन्हा thank you म्हणेल की ताईंनी आणि तुमच्या घरी इतका सुंदर भोंडला होस्ट केलाय आणि मीनल ताईंनी इतकी सुंदर भोंडल्याची गाणी गायली. तर आता पण त्या काहीतरी गाणार आहेत, म्हणजे काहीतरी साजेस या लक्ष्मीनारायणाच्या जोडीला. हा, आणि असं कसं अष्ट ननंद नाही आली तर कसं? प्रेमळ ननंद आहे हा ही ननंद प्रेमळ.
आपण गाण्याला सुरू करूया. आता नणंद भाऊजाईचा इथे झगडा झालेला आहे.
ते कसं करायचं?
नणंद भाऊजया दोघी जणी खेळत होत्या झिम्मा फुगडी, खेळता खेळता झगडा झाला, नणंदेवर डाव आला, सासूरवाशी सून रुसून बसली कैसी, राघवराया राणी घरास येईना कैसी, नवरा गेला समजवयाला, चल चल राणी आपल्या घराला, सगळी दौलत देतो तुझला.
अशी सुंदर सून कसली कैसी, राघव राया राणी घरास आली ऐसी.
बनवून घेतलेलं आहे सगळी कॉमेडी सालांची झाडं तशी सांगत होती. आज ओपनली बनवून घेतलेलं आहे.
मी ओपनली अगदी जाहीरपणे सांगते, ही माझी संपत्ती आहे.